तर आजचा पूर्ण व्हिडिओ जो आहे तर अशी कमेंट करणाऱ्यांसाठी आहे की तुम्ही अशी कमेंट का करता आणि या कमेंटचा किती दुष्परिणाम होतो आणि असं केल्यानंतर चॅनल क किती पद्धतीने खूप जोरात आपटतं. तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी होणार आहे. तर चला पुढे व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आजचा जो व्हिडिओ होणार आहे तर तो एक कमेंट रिलेटेडच आहे. कमेंट अशी होती त्यांच्यावाली <clears throat> त्या ताईंची, तर क्यूट बेबी म्हणून त्यांच्या चॅनलचं नाव आहे आणि त्यांनी मला असं सांगितलं होतं की त्यांची कमेंटच अशी होती की <clears throat> त्या माझ्या शॉर्ट्स व्हिडिओवर आलेला होता आणि तुम्ही मला सपोर्ट करा म्हणजे मी तुम्हाला सपोर्ट करेल असं त्यांचं त्यांची मला कमेंट होती. तर मला त्यांना एवढं सांगायचं होतं की हा प्रश्न फक्त प्रश्न त्यांच्या एकटीपुरताच नाही आहे, तर हे आपण जे सगळे यूट्यूबर आहोत तर सगळ्यांसाठीच हा व्हिडिओ आहे. जे नवीन नवीन आहे तर यूट्यूबमध्ये मी गेले चार ते पाच वर्षांपासून आहे, मला खूप जास्त त्याच्यातला अनुभव आलेला आहे. तर हा त्यातला एक पार्ट आहे. तर मग मी त्यांना त्या ताईंनाच नाही तर त्यांच्याबरोबर मी सगळ्यांना सांगण्याची माझी सांगण्याचा माझा हा प्रयत्न राहणार आहे की ही गोष्ट तुम्ही करा म्हणजे यूट्यूबमध्ये ग्रो व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. आता जर मी तुम्हाला मदत केली किंवा मी तुम्हाला सब आणि मी त्या ताईंना सबस्क्राईबसुद्धा केलेला आहे, कारण मला मी त्यांच्या व्हिडिओवरती पण गेले होते. मुलगा खूपच जास्त सुंदर आहे त्यांचा आणि क्यूट बेबी म्हणून बहुतेक त्यांनी त्यांच्या चॅनलवरतीच नाव ठेवलं असावं त्या मुलाच्या चॅनलवरती. <clears throat> तर अशा पद्धतीने मला मी त्यांच्या चॅनलवर गेले, मी त्यांचे चार पाच व्हिडिओ पण बघितले. पण मग माझा जो इंटरेस्ट आहे ना तर ते असं बघण्यात नाही आहे. तर माझा जो इंटरेस्ट आहे ना ते व्लॉगिंग म्हणा किंवा मला टेक चॅनल बघायला खूप जास्त आवडतात. मी टेक्निकली जे चॅनल आहेत ना त्याच्यावरती माझं बघण्याचा बघण्याचा माझा कल असतो, कारण मला टेक पहिल्यापासून जे आहे मला टेक्निकलच चॅनल आवडतात जे मला येत नाही आहे. टेक्निकल चॅनलमध्ये मी कधीच ट्राय केला असता, पण त्याच्यासाठी कॉम्प्युटर येणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते त्याचं जे आहे पूर्ण जो कॉम्प्युटर आहे ते मला अजिबात येत नाही आहे. जर मी प्रयत्न केला तर होऊ शकतं की मी जाईल, पण अर्ध्यामध्येच मला बरीचशी इन्फॉर्मेशन नाही, तर मी टेक चॅनल कसा चालवणार, कारण माझं ड्रीम आहे टेक्निकलमध्ये जाण्याचं. टेक चॅनलमध्ये मला काहीतरी इंटरेस्ट आहे. तर मग मी सगळ्यात अगोदर कुकिंग चॅनल टाकलं होतं. तर कुकिंग चॅनलचं कसं झालं होतं की कुकिंग चॅनलचे साधारण मी बाराशे तेराशे जे सबस्क्रायबर होते तर ते मी सब फोर सब करून मिळवलेले होते. तर माझं एकच काम असायचं, व्हिडिओ टाकला की दिवसभर जे आहे तर वीस एक चॅनलला भेट द्यायची आणि त्यांना कमेंटमध्ये लिहायचं की मला सबस्क्राईब करा, मी तुम्हाला करणार. तर हा जो दिनक्रम होता तो कंटिन्यू माझा चालू असायचा. त्यातले पाच दहा मला सबस्क्राईब करायचे, मी सगळ्यांना सबस्क्राईब करायचे. मी चाळीस पन्नासांना जर सबस्क्राईब केलं तर त्यातले मला दहा जणं सबस्क्राईब करायचे. आणि त्यावेळेस मी मनोज दे, टेक्निकल मनोज देचं चॅनल जे आहे ते खूप फॉलो करायचे आणि खूप रि त्यांचे कमेंट असायचे, तर तिथे सगळे सपोर्ट सब करायचे. आणि हे मला नॉलेज नव्हतं, कारण यूट्यूबमध्ये जेव्हा मी उतरले ना तर मी खूप मोठी क्रिएटर होती त्यावेळेस मराठीची, तर ती आता खूप मोठी झालेली आहे. तर ते ती स्टोरीसुद्धा मी तुम्हाला नंतर सेपरेटली सांगेन सांगेल की मी यूट्यूबमध्ये कशी उतरले. तर त्यावेळेस जे आहे ना, तर ते क्रिएटरला बघून म मला पण वाटलं की मला सांगण्यात आलं की यूट्यूब तू कर म्हणून.
जो इसके गले में बांध देना, फिर इसे कोई भी दुष्ट आत्मा परेशान नहीं करेगी। अघोरी लीलाधर अभी पढ़ ही रहे थे कि तभी मैंने पूछा, तो बाबा उस पिशाच का क्या होगा?
तर मग मी ट्राय करण्याचा प्रयत्न केला, पण मला काही जमत नव्हतं. तर मला तर त्यावेळी आम्ही खूप यूट्यूबर्स होते जे नवीन नवीन क्रिएटर झालेले होते तयार आणि लॉकडाऊन होता.
लीलाधर ने मंत्रों को अपने निशानों से अपना निशाना छुपा और जमीन पर रखकर उसको संभालने की कोशिश करने लगा।
तर लॉकडाऊनमध्ये खूप जणांनी चॅनल टाकलेले होते, त्यामध्ये मी पण एक होते आणि मी कुकिंगचा चॅनल टाकला होता.
पर अघोरी ने अपने मंत्रों से उस पिशाच को जितना दबा सकता था उसे उतना दबा दिया।
कुकिंगमध्ये मला म्हणजे कुकिंग मी बनवायचे आणि खूप प्रमाणामध्ये बनवायचे.
लेकिन छोटे मटके में अंडा फोड़ते ही शिष्य अपने आप ही बेहोश होकर जमीन पर गिर गया।
तर मला वाटलं की माझा अंश जो होता खूप लहान होता, वर्षाचा पण नव्हता त्यावेळेस, ते वर्षाचा झालेला होता नुकताच.
पर अघोरी ने छोटे मटके को हल्का हल्का सा फूटा तो वो आधा
आणि मग मी म्हटलं की आता तो राहतोय तर मी बघते थोडंसं अर्धा एक तास देऊन बघते यूट्यूबला, मला असं वाटलं. तर मग मी ट्राय केला आणि मी मोटिवेटेड म्हणजे मला असा कॉन्फिडन्स मिळाला की मी ते व्हिडिओ बघितल्यानंतर की हा यार, ही तर आपल्या ओळखीची आहे, ही करू शकतो तर आपण का नाही करू शकत.
मैं आज भी अक्सर उस जगह पर जाकर बैठ जाता जहाँ मेरे भाई को उस मसान ने परेशान किया था और उस मसान को पिशाच ने। मुझे तो ऐसा कुछ नहीं लगा, लेकिन हाँ, एक अजीब सी ठंडक जरूर महसूस होती है।
तर तिथनं माझी यूट्यूबला सुरुवात झाली होती. पण मग मी जी कसं मी जे चालू केलं होतं की माझ्या चॅनलवरती सगळ्यात अगोदर ना खूप जास्त मला कमेंट यायच्या की मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करणार आहे.
अब यह भूत है, मसान है या फिर पिशाच, मुझे नहीं पता, लेकिन कुछ तो है, इतना तो मैं यकीन से कह सकता हूँ।
तर मग मला ते कळायचं नाही की हे काय आहे. तर मग मी त्या चॅनलवर जायचं चालू केलं. मग मी त्यांना सबस्क्राईब करायचे, ते मला सबस् अशा म्हणजे भरपूर.
हरियाणा के अरावली पहाड़ों में पुलिस को अभी अभी एक अज्ञात लाश की खबर मिली थी।
आणि माझी जी चूक झाली, मी मराठी क्रिएटर आणि मी हिंदी यांना सबस्क्राईब केलं, ज्यांना मराठी अजिबात कळत नाही. आता मला तर हिंदी सगळं समजतं आणि मी हिंदीतले ते व्हिडिओ पण बघायचे, पण मग त्यांना मराठी कळतच नाही, तर ते मला मराठी कसं काय सबस्क्रा सबस्क्राईब करून त्यांनी माझे व्हिडिओ कसे बघणार, असं पण होतं.
रात बहुत हो चुकी थी और उस रात को और खौफनाक बनाने में मूसलाधार बारिश ने उसका साथ देना शुरू किया। ऐसी बारिश जो बार बार आती थी और बिजली की आवाज कि अपने आप कानों पर हाथ चले जाए।
आणि मी इन्स्टावरती पण त्यावेळेस गेल्यानंतर मला खूप जणं सांगायचे की नाही मराठी मला कळत नाही, तुम्ही हिंदीमध्ये व्हिडिओ टाका.
लेकिन पुलिस का जो काम है वो न तो बारिश देखता है और न इरादा।
तर मग असा प्रॉब्लेम होता की हिंदीमध्ये व्हिडिओ टाकायला ना मला बरेचसे मराठीमधले जे काही प्रकार म्हणजे काही आपले कुकिंगमधले जे आहे ना, तर हे याच्यामध्ये मला खूप अभ्यास करावा लागणार होता.
तो ये लोग उस जगह पहुंचे जहां पर वो लाश दिखी थी। बुरी तरह घायल वो शरीर, उसको साफ देखकर यह पता चल रहा था कि किसी ने बुरी तरह दुश्मनी निभाई है।
जसं की जिऱ्याला काय म्हणतात, मोहरीला काय म्हणतात, सरसो वगैरे असं जे असेल ते ते एकदा अभ्यास केल्यानंतर येऊन जाईल.
शरीर पर ढेर सारे चाकू के निशान, चेहरा पूरी तरह से उखड़ा हुआ और शायद कुछ हड्डियां भी टूट चुकी थी।
पण मला त्यात पडायचं नव्हतं, कारण माझ्याकडे माझा मुलगा होता, माझी मुलं होते, त्यांचा लॉकडाऊनमध्ये अभ्यास घ्यायचा होता, अंश लहान होता आणि मला नुसतं मोबाईलमध्ये पडायचं नव्हतं.
पुलिस ने बॉडी को सर्च करना शुरू किया तो देखा कि किसी का ड्राइविंग लाइसेंस वहीं गिरा हुआ था, जिस पर खून के निशान भी थे।
तर मला आपल्या पद्धतीने जे होणार आहे तेच करायचं होतं. आणि मग मी जे मला येतं आहे ना मी तेच करणार होते. हिंदी मला चांगल्यापैकी येते, कारण मराठी जे आहे ना, मराठीपेक्षा पण हिंदी मला चांगली येते बोलता.
मालूम पड़ रहा था कि यही शख्स सुमित होगा।
पण कुकिंगमधले बरेचसे जे आहेत ना हे शब्द मला माहीत नव्हते. आता ते मला बरेचसे माहीत झालेले आहेत, कारण मी कुकिंगचं चॅनल चालू केलं होतं.
सुमित और अमन को हरियाणा से निकले हुए कुछ समय हो गया था।
आणि मी हजार बाराशे सबस्क्रायबर सपोर्ट सबमिट केले होते आणि माझे हजार सबस्क्रायबर झाले आणि माझे व्ह्यूज फक्त यायचे सात आठ नऊ दहा असे व्ह्यूज यायचे.
करीबन उन्होंने चार सौ किलोमीटर तक की दूरी तय कर ली थी। बाहर कड़ाके की सर्दी पड़ रही थी और पेट में चूहे दौड़ रहे थे। दोनों ने ढाबे पर रुककर अभी खाना ऑर्डर किया ही था कि तभी उनकी नजर गंदी हो चुकी गाड़ी पर गई।
तर मला काही वाटतच नव्हतं, कारण काही समजत नव्हतं आणि माहीत नव्हतं. तर त्या ताईंनी मला असं म्हटलं की ताई मी तुम्हाला सपोर्ट करते, तुम्ही पण मला सपोर्ट करा.
तभी सुमित ने ढाबे पर काम कर रहे एक छोटे से बच्चे से पूछा, अरे छोटू, वो गाड़ी धो दे यार।
तर मी त्यांना एवढं सांगेल की असं केल्यानंतर, सपोर्ट केल्यानंतर व्हिडिओ जर तुमचा बघितला नाही ना, तुमचा चॅनल आपोआप डाऊन होणार आहे.
गाड़ी धुलवा कर खाना खाकर दोनों ढाबे से बाहर निकलकर गाड़ी में बैठे ही थे कि तभी गाड़ी के बोनट पर एक उल्लू आकर बैठ गया और अपना सर घुमाकर विंडशील्ड से दोनों को घूरने लगा।
तर ही चूक तुम्ही करू नका. तुम्हाला मनापासून एखाद्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही त्या चॅनलवर जा आणि डेली बघा. आता मी तुमच्या चॅनलवर येते की नाही हे पण मी नाही सांगू शकत आहे, कारण मला मी तुम्हाला सबस्क्राईब केलेलं आहे तर तुमचे व्हिडिओ मला बघायला मिळतील, पण मला वेळ मिळेल का बघायला?
सुमित ने विंडो नीचे करके हाथ बाहर निकाला और बोला, क्या बे उल्लू, जंगल का रास्ता भूलकर यहाँ आ गया?
कारण मला जेवढा वेळ असतो त्याच्यामध्ये मी टेक्निकलमध्ये जास्त बघत असते आणि मला मोटिवेशन जे स्पीच असतात ते पण खूप आवडतात.
चल निकल यहाँ से, चल हट।
मी ह्या दोन्हींमध्ये माझा टाईम घालवत असते.
सुमित गाड़ी स्टार्ट करने ही वाला था कि तभी उसकी डिक्की से आवाज आई।
अशा पद्धतीने कामामध्ये वेळ निघून जातो. माझ्याकडे माझी पोल्ट्रीचं काम असतं, बरेचसे जे कामं असतात ते मला हँडल करून मग मला जरासा वेळ आहे तो मोबाईलमध्ये मी देते.
सुमित ने डिक्की चेक की, डिक्की खुली पड़ी थी, इसलिए उसने इस बात के बारे में ज्यादा सोचा नहीं और गाड़ी स्टार्ट करके चल पड़ा।
त्यामध्ये मला व्हिडिओ बघायला मिळतातच असं नाही आहे, तर क्वचितच मी माझा अभ्यासच चालू असतो कंटिन्यू माझा मोबाईलवरती जे मी शिक शिकत असते.
गाड़ी चलाकर ढाबे से करीबन एक किलोमीटर ही आगे बढ़े होंगे कि तभी सुमित के कंधे पर हाथ रखकर कोई पीछे से बोला, जरा गाड़ी लेफ्ट में रोकना।
मी डेली काही ना काही मोबाईलमधूनच शिकत असते की काय करायचं आहे, कशा पद्धतीने आपण पुढे जाण्यासाठी आणि पैसा कमवण्यासाठी काम करू शकतो, जेणेकरून आपल्या मुलांचं जे आयुष्य आहे ते चांगलं होणार आहे.
अमन चिल्लाया, अबे गाड़ी क्यों रोकी?
तर अशा पद्धतीने मी फक्त त्याच दृष्टिकोनातून गेल्या दोन महिन्यापासून तर माझ्या डोक्यामध्ये दोन तीन महिन्यापासून माझ्या डोक्यामध्ये फक्त पैसा कसा कमवायचा आणि चांगल्या मार्गाने पैसा कसा कमवायचा, वाईट मार्गाने पैसा कमवायचा नाही, चांगल्याच मार्गाने आणि कष्टाने पैसा कसा कमवायचा हेच माझ्या डोक्यात आहे.
इतनी तेज ब्रेक कोई लगाता है क्या? सुमित ने जो कहा उसको सुनने की उम्मीद अमन को नहीं थी। भाई, किसी ने पीछे से मेरे कंधे पर हाथ रखकर गाड़ी साइड में लगाने के लिए कहा। हाँ, पीछे भूत बैठा है ना, चल हट साइड में आ, मैं गाड़ी चलाऊंगा।
तर मग त्याच्यासाठी मला काय करावं लागेल, मी कंटिन्यू हे बघत असते किंवा मी मोबाईलमध्ये मी गेम कोणती असेल चांगली, पण मला त्यात पडायचं नाही कारण तो जुगाराचा एक पार्ट येतो आणि त्यामुळे मी त्या गेमिंगपासून खूप जास्त प्रमाणात लांब राहते.
रात की उतरी नहीं है तेरी अब तक लगता है। अमन ने सीट बदल कर गाड़ी ड्राइव करना शुरू किया। बाहर पड़ रही ठंड इतनी बढ़ गई थी कि अब वो उस सर्दी को अंदर भी महसूस कर पा रहे थे।
म्हणजे माझं जे आहे माइंड तिथे जाण्याचा प्रयत्न करतो, पण मी ऑटोमॅटिक तिथून लांब होत असते.
और अमन ने गाड़ी का ब्लोअर ऑन कर दिया।
तर अशा पद्धतीने सफर जर तुम्ही केलं, कुणीही करू नका, कुणीच कुणाच्या चॅनलवर जाऊन म्हणू नका की मला कर, किंवा केल्यानंतर पण तुम्हालाच प्रॉब्लेम होणार आहे, जसा मला झाला होता.
अभी कुछ ही दूर गए होंगे कि इस बार अमन ने ब्रेक मारे। अब तुझे क्या हुआ बे? यार, किसी ने मुझे भी पीछे से कहा जरा ब्लोअर मिडल में करना।
माझा हा पाच वर्षापूर्वीचा अनुभव आहे, चार किंवा पाच वर्षाचाच अनु एखाद्या वेळेस माझा पाच वर्षापूर्वीचाच अनुभव असेल.
सुनसान सड़क, घनघोर कोहरा और अगल बगल के जंगल से आती आवाजें उनकी इस सिचुएशन को और भी डरावनी बना रही थी।
दोन हजार वीस साली जे मी यूट्यूब स्टार्ट केलं, दोन हजार वीस सालीच मी यूट्यूब स्टार्ट केलं होतं.
दोनों बात कर ही रहे थे कि गाड़ी की छत पर जोर से कुछ गिरने की आवाज आई।
तर खूप मो मोठा अनुभव आहे आणि खूप वाईट अनुभव आहे. तर कुणाच्या चॅनलवर जाऊन कृपया तुम्ही म्हणू नका की ताई मैं आपको सपोर्ट करूँगी, आप मेरे को सपोर्ट करो, किंवा ताई तुम्ही मला सपोर्ट करा, मी तुम्हाला.
दोनों एक दूसरे का मुंह देखने लगे कि अब क्या नई मुसीबत आने वाली है। फिर भी हिम्मत करके जब दोनों उतरे तो सर के बेहद करीब से एक उल्लू उड़ता हुआ गया और पास के पेड़ के एक शाख पर जाकर बैठ गया।
आणि त्यानंतर एक महिन्यानंतर ज्या कमेंट करायच्या ना, मराठीतल्या पण होत्या त्यातल्या काही, तर त्या पुन्हा चॅनलवर दिसल्याच नाही, त्या दिसल्या नाही आणि मी पण त्यांच्या चॅनलवर दिसले नाही.
देखकर लग रहा था कि मानो उन्हें ही देखकर आवाज कर रहा हो।
तर आमचं जे आहे तर हे काय होतं की आपलं फक्त सबस्क्रायबरांपुरतं होतं, सबस्क्रायबर मात्र तेवढे राहिलेत पण व्ह्यूजच मिळत नाही आहे. व्ह्यूज मिळाले नाही तर आपला वॉच टाईम कसा कंप्लीट होणार, वॉच टाईम कंप्लीट झाला नाही तर आपलं चॅनल मॉनिटाईज कसं होणार, आणि मॉनिटाईज जर झाला नाही तर आपण कसं कमवणार. या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच असं मी ठरवलं होतं की मी सगळ्यांना सांगेल आहे, कारण मला टेक्निकलमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि मी टेक्निकल करू शकत नाही आहे.
भाई, ये वही उल्लू है क्या जो शुरू में हमारी गाड़ी पर आकर बैठ गया था?
आणि भविष्यामध्ये माझ्या मुलांच्या मदतीने जर मी झाले तर मी नक्की टेक्निकल चॅनल चालू करेल, कारण मला जे आहे खूप टेक्निकल चॅनलमध्ये इंटरेस्ट आहे आणि मी खूप मोठे मोठे जे मी त्यांचं नाव नाही सांगू शकत आहे, पण मला मोठे मोठे क्रिएटर्स आहेत त्यांची हेल्प नक्कीच मिळणार आहे.
पता नहीं यार, पर ये उल्लू लोगों को इतना घूर क्यों रहा है? उस उल्लू से ध्यान हटाकर जब गाड़ी की छत पर देखा तो कुछ नहीं था, पर वहां पर एक टेंट जरूर था। दोनों की समझ में नहीं आया कि ये हुआ क्या था, पर बिना ज्यादा दिमाग लगाए वो गाड़ी के अंदर बैठे ही थे कि इस बार आवाज पीछे से आई।
आणि मी मला मोठे कोण क्रिएटर हेल्प करणार आहे तर ते मी तुम्हाला पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे की जेणेकरून तुमची पण मदत तिथे होऊ शकते, कशा पद्धतीने तुम्ही चॅनल ग्रो करू शकता.
दोनों ने हिम्मत कर दोबारा गाड़ी से बाहर निकल कर देखा तो एक पिछली बार की तरह गाड़ी के पीछे वाले हिस्से में भी बस एक टेंट के अलावा कुछ भी नहीं था।
खूप मोठे मोठे क्रिएटर्स आहेत, त्यांना तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यांची मदत घ्या तुम्ही, आणि तुम्ही त्यांना इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता. त्यांची काही फेसबुक वगैरे तर मी काही वापरत नाही आहे, पण इंस्टाग्राम पण मी सध्या माझं पण म खूप दिवसांचं मी वापरतच नाही आहे.
वो दोनों इधर उधर देख ही रहे थे कि गाड़ी के सामने की तरफ से इस बार एक जोरदार आवाज आई।
मी फक्त व्हॉट्सअप आणि यूट्यूब ही दोनच गोष्टी माझ्या चालू आहे. आणि व्हॉट्सअपमध्ये पण माझं काही फक्त आपलं चॅनल वगैरे नाही, तर स्टेटस वगैरे म्हणूनच मी ते पण आता खूप दिवसांचं माझं बंद झालेलं आहे.
सुमित और अमन दोनों दौड़कर आगे गए तो देखा कि एक टेंट गाड़ी के आगे भी था और इस बार भी आसपास।
त्यातमधून मी आता वेळ खूप काढत आहे, त्यातनं वाचवत आहे, कारण मला ना याच्यामध्ये पडायचंच नाही आहे.
वो दोनों ये सोच ही रहे थे कि उनके साथी आखिर हो क्या रहा है, तभी गाड़ी के छत पर आकर वो दोनों बैठ गए।
मला फक्त यूट्यूबमध्ये, कारण यूट्यूबमध्ये खरंच अर्निंग आहे म्हणून मी यूट्यूब करणार आहे आणि यूट्यूब मी करते आहे.
उन्होंने तभी अपनी गाड़ी में से एक पानी की बोतल निकाली और जंगल में भागे।
आणि माझे दोन चॅनल्स चालू आहे. एका चॅनलवरती मॉनिटायझेशनचं काम माझं चालू आहे. आता ते आठ एक दिवसात माझं पूर्ण होणार आहे, जे माझं पाच वर्षापूर्वीचं कुकिंग चॅनल होतं आणि माझा वॉच टाईम पाच हजार तास पूर्ण झालेला होता, तरी देखील माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं होतं.
अमन, मुझे तो कुछ बहुत बड़ी गड़बड़ लगती है, चल आसपास कुछ जगह ढूंढते हैं।
खूप मोठे प्रॉब्लेम्समधून मला जावं लागलं.
करीबन तीन सौ मीटर ही अंदर गए होंगे, परंतु उनकी सांसें फूलने लगी।
आणि तुम्हाला जर असा प्रॉब्लेम आला तर मला कमेंटमध्ये कळवा, त्याचीसुद्धा मी तुम्हाला हेल्प नक्की करणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने यातनं बाहेर पडायचं आहे.
रुक कर हाँफते हुए पानी की एक बोतल से पानी पीने के लिए मुंह ऊपर किया ही था कि देखा कि डाल पर वही उल्लू बैठा हुआ था।
आणि तुम्हाला खरंच घरी राहून महिलांना काही करायचं असेल ना तर तुम्ही डिरेक्टली चॅनल टाकून द्या आणि कुणाच्या चॅनलवर जाऊ नका.
सुमित, ये कहाँ फंसा दिया तूने मुझे?
तुम्ही कोणाचे व्हिडिओ बघितले ना तर व्हिडिओ खाली कमेंट नक्की करा.
ये उल्लू हमारा पीछा ही नहीं छोड़ रहा है।
आवडला ना व्हिडिओ तर नक्की कमेंट करा. आवडला नाही आहे ना तर तुम्ही बघणारच नाही आहे पूर्ण, पण आवडल्यावरती कमेंट करा की छान व्हिडिओ आहे, म्हणजे त्या चॅनलवाल्याला जरा छान वाटेल.
अमन, जंगल की तरफ भागते हैं और इस बार रुकना नहीं है। दोनों बिना पानी पिए ही जंगल के अंदर भागे।
आणि खूप लोक असतात की ते डिमॉनिटाईज करत असतात की काय टाकले हे अमकं, नाही त्यांना नसेल आवडलं तर ते टाकू पण शकतात, असं काही नाही आहे.
थोड़ी दूर पर उन्हें एक बल्ब जलता हुआ दिखाई दिया। उस रोशनी की ओर जब वो आगे बढ़े तो देखा कि यह एक छोटा सा मकान था।
पण मग आपण डिमॉनिटाईज व्हायचं नाही आहे, त्याच्यातून आपण शिकायचं आहे. मला पण खूप असे कमेंट आलेले आहेत की ज्या निगेटिव्ह कमेंट आहेत आहेत पण मग त्यातनं पण त्या कमेंट पण खऱ्याच असतात, यातनं आपण शिकायचं असतं की यार हां अशी अशी कमेंट आहे तर ही खरी आहे का, मग याच्यावरती आपण रिसर्च करू का, आपण हे कमेंटला जसं ॲन्सर होईल तसं आपण एक व्हिडिओ बनवायचा का, म्हणजे तो पण बेटरच राहणार आहे.
सुमित और अमन को ये चीज अजीब लगनी चाहिए थी, लेकिन वो दोनों इतने डरे हुए थे कि ये छोटी सी रोशनी भी उनको कंफर्टेबल फील करवा रही थी। घर के सामने पहुंचे तो देखा कि उसके आगे के गेट पर ताला लगा हुआ था। तभी सुमित बोला, भाई, बरामदे का दरवाजा खुला हुआ है और उधर लाइट भी दिख रही है, क्यों ना आज रात यहीं गुजार लें।
अशा हे व्ह्युअर्स आहेत, जे व्हिडिओ बघतात ना ते व्ह्युअर्स आहेत, तर आपल्याला त्यांच्यासाठीच काम करायचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला त्या ताईंना सांगणार आहे, क्यूट बेबीवाल्या ताईंना, की तुम्ही जे सब फॉर सब मला म्हणत होत्या तर ते काय मी तुमच्याबरोबर करणार नाही.
हाँ, जगह तो डरावनी है, पर उस गाड़ी वाली जगह से तो बेहतर ही है।
आणि कारण मी तुमचं चॅनल मॉ सबस्क्राईब केलं आहे कारण मला तुमचं बाळ खूप आवडलं आहे आणि मी तुमचे नेक्स्ट जर व्हिडिओ बघितले नाही तर मी तुमचं चॅनल अनसबस्क्राईब देखील करू शकते, कारण त्याचा त्रास तुम्हाला नको व्हायला.
साथ ही साथ इधर लाइट भी है। दोनों ने वहीं रात गुजारने की सोची। चारों तरफ घना जंगल, जंगल में रात का सन्नाटा, कीड़ों की आती भन भन आवाज।
अनसबस्क्राईब का करायचं आहे, कारण मी डेली जर तुमच्या चॅनलवर नाही आले तर तुम्हाला प्रॉब्लेम होईल.
दोनों चुपचाप उधर बैठे थे और यही सोच रहे थे कि आखिर उनके साथ ये सब क्या हो रहा है।
आणि फक्त तुम्हाला सबस्क्रायबर महत्त्वाचे नाही आहे, तुमचे दहा, आता माझं जसं चॅनल आहे की माझे एक हजार सबस्क्रायबर आहे, माझे व्ह्यूज पाच हजारपर्यंत चालू आहे.
तभी अचानक टीन के छप्पर से एक जोरदार आवाज आई।
खूप आनंदात मी खूप आनंदी आहे याच्यामध्ये.
दोनों ने एक दूसरे को देखा और तुरंत खड़े होकर आगे गए और घूमकर दोनों ने देखा वही उल्लू उन्हें घूर रहा था।
अगदी तीनशे चारशे जरी व्ह्यूज आले ना तरी मला आनंदच आहे. आणि काही काही तर व्हिडिओवरती माझे चार हजार, तीन हजार, दोन हजार असेच व्ह्यूज आहे आणि माझे सबस्क्रायबर एक हजारच आहे.
वो दोनों उल्लू को भगाने की कोशिश कर रहे थे, उस पर दो तीन पत्थर भी फेंक कर देखे, लेकिन सारी कोशिशें बेकार।
तर मग बाकीच्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही ते पण व्हिडिओवर येतात. तर असं तुम्ही चॅनल स्वतःचं क्रिएट करा, वेळ द्या, पेशन्स घ्या.
और इस वक्त अमन बहुत तंग आ चुका था।
यूट्यूबमध्ये पेशन्स असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, जे माझ्याकडनं नवीन नवीन झालं नव्हतं.
पिस्तौल निकाल, उड़ा दे इस साले उल्लू को।
आणि खूप बायकांना या गोष्टी माहिती नाही आहे, ज्या गावाकडे असतात ना त्यांना माहिती नाही की असं असं काही असतं म्हणून.
सुमित ने निशाना लगाया और गोली चलाई।
आणि मग त्या सफर सब करत असतात चॅनलवर जाणं, आणि याच्यामध्ये आपला वेळ जातो, अगदी दहा मिनटं जातं.
इतने में ही पता ही चला कि क्या गोली उल्लू को लगी, पर वह उल्लू वहां से उड़कर जंगल की ओर चला गया।
तुम्ही एका चॅनलवर तुम्ही जाऊन बघा, त्याला very good, very good, nice, आणि तो आपल्या चॅनलवर कधी येतो आपण सारखं जे ओपन करत असतो ना की आला की नाही गड्या आपल्या चॅनलवरती, हां मी याला केलं होतं सबस्क्राईब, अरे अरे आला आला.
सुमित और अमन चैन की सांस ले ही रहे थे, तभी सुमित का फोन बजा। फोन की आवाज सुनते ही अमन इतना डर जाता है कि सुमित को बोलता है, साले तुझे कहा था ना अपना फोन बंद रखना, मरवाएगा साले, चल ऑफ कर ये फोन अपना।
आणि तो गेमिंग चॅनलचा असतो, तो वेगळ्या चॅनलचा असतो, वेगळ्याच फील्डचा असतो, तो तेवढ्यापुरता तेवढं आपल्याला सबस्क्राईब करतो, निघून जातो. तर अशा गोष्टी तुम्ही पडू नका. तुम्ही तुमच्या स्वतःच्या कष्टाने जे आहे ते चालू करा.
सुमित ने तुरंत अपना फोन ऑफ किया।
माझं जे हे फॅ चॅनल आहे फॅमिलीचं, तर ते मी माझ्या स्वकष्टाने चालू केलेलं आहे आणि हळूहळूवारपणे मी दीड वर्ष झालेलं आहे माझ्या ह्या चॅनलला, तर मी आतापर्यंत एक हजार सबस्क्रायबरांचा टप्पा पूर्ण केलेला आहे.
इतने में ही जो आवाजें उन्हें परेशान कर रही थी वो फिर से एक बार सुनाई दी। यहाँ रुके तो जानवर की मौत मारे जाएंगे। इससे अच्छा तो अपनी गाड़ी के ही पास जाते हैं।
मला अजिबात दुःख नाही आहे. मी अजून एक वर्ष घेईल, पण मी आता दमाने आणि जेन्युअनली काम करणार आहे.
कड़ाके की ठंड में सुनसान जंगल से होते हुए दोनों एक मेन रोड के पास पहुंचते हैं तो उन्हें दूर दूर तक अपनी गाड़ी नजर नहीं आती है।
मला कुणाचंच सबस्क्रायबर नको आहे, कारण मी तिथे जाणार आणि ते तिथे येणार असं नको आहे. तर आपल्या चॅनलवर होऊन आले पाहिजे की त्यांना आपलं आप कंटेंट आवडला पाहिजे आणि कुणाला नाही आवडला तर ते आपल्याला डिसलाईक करतातच आहे, आवडलं तर लाईक करतात ते.
ये ले, अब अपनी गाड़ी ही गायब हो गई है। गाड़ी छोड़, उस ढाबे पर चलते हैं जो यहाँ से एक किलोमीटर दूर है।
आता व्ह्युअर्सचा प्रश्न आहे हा. तर म मराठीचे जे व्ह्युअर्स असतील ना, तर मी त्यांना नक्की आवर्जून सांगणार आहे की कोणाच्या चॅनलवर सफर सब म्हणतात त्याला, आपण त्याला करणार, ते आपल्याला करणार.
दोनों ढाबे पर पहुंचे उनकी गाड़ी वहीं खड़ी थी और साथ ही पुलिस की जीप भी।
तर हे करूच नका, ह्या उद्योगात पडू नका किंवा तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन पण नका करू की मला सपोर्ट करा.
पुलिस की गाड़ी देख दोनों पलटकर जाने लगे कि ढाबे के उस बच्चे ने आवाज लगाई,
कुठेच सपोर्ट मागायचा नाही आहे. सपोर्ट काय मागायचा म्हणजे सप मागायचं कशाला, आपण आपल्या कर्तृत्वावर करायचं आणि आपल्या हिमतीवर करायचं.
अरे भैया, ये साहब आपसे बात करना चाहते हैं।
तर चला हा व्हिडिओ मी इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच.
डरे डरे से दोनों जब पुलिस के पास गए तो पुलिस ने पूछा।
तोपर्यंत टाटा, Bye bye.